माहीला खायची होती चिकन बिर्याणी, म्हणून मी तुम्हाला म्हणत होते आणा आता चिकन, पण ती आज नको म्हणतात. तुळशीची लग्न आहेत आज, चिकन खाती काय मग लग्नात करतात की बिर्याणी. तुम्ही असं तुम्ही असं झाडूनच काढत नाही व हे सगळं असं साफ साफ झाडून काढते ना, काय करते
काय करते नेमकं? हा काय करते या? हां
असं काढत नाही तुम्ही झाडून.
लावा लावा. स्वच्छता चालली काय तुमची?
मग काय हो, कसली जाळी झाली इथं हो का,
हा जाळ्या झाल्या त्या वय.
मग काय
काय सारख्या काढल्या तरी जाळ्याच होत्या त्या. हा स्वच्छता करायला आवडते काय तुला?
मग
हा
आवडतं म्हणजे हा झाडू हे असं झाडू दिल्यावर कसं व्हायचं?
आता एवढा दाबल्यावर काय होईल?
ह्याचं मुंडकं निघालं सगळं बाजूला.
हा
आता कसं झाडायचं मी?
आता चेंडू आणलंय मी, चेंडू. का चिंगीला बांधले का नाही?
माहीला सोडवायला चालल्यात, आणायला चालल्यात, सोडवायलाच म्हणते.
जामच.
हाय का डोकं जाग्यावर मेरा? बांधा ह्याला, असं बांधलंय निरगुळ झार. माझं काम माहित नाही का कसं आहे? मी बांधल्यावर किती ते सुटत नाही ती माहित आहे का?
पंधरा दिवस
खाली घ्या थोडी काठी, उंच पुरलं पाहिजे की.
बघ अजून किती घ्यायची?
हम्म बस बस.
आता पण थांब की आता, आता थांब जरा,
ह्याच्यातनं पण घ्या, मधनं ह्या सांदीतनं, म्हणजे मग ती पॅक राहतं या. मी बांधते, थांबा आता.
तो कळ काढ. आता काठी सुटलीच नाही पाहिजे असं करतो.
<laughs> काय म्हणलं तुम्ही? काठी सुटली नाही असंच करतो आता. ती किती तरबीज आणलंय ती काय <laughs> तीच गेलं तुटून सगळं. ही चांगला आहे निबार खंटक. असं नका करू, हे असं करायचं,
थांब.
हे असं आणि हे असं. बघा आता मी तुमच्यापेक्षा नाही पॅक बांधलं तरी इचरा मला. डबल डबल बांधू नका, पुन्हा काठी सोडायची आपल्याला.
काठी आता
मला लागते की काठी, कपडे कशाने वाळू घालू मी?
मग सोडा येत नाही काय?
एवढं जाम तुम्ही बांधलं, माझं माझं मी सुटतोय हो का? मी कसलं जाम बांधलंय पॅक निघणारच नाही आता.
अगं मग काय गाठी मारल्या त्या काय एवढ्या निष्ठुनी म्हणून तर बांधलंय.
मनापासून काम करताय का?
हा
मनापासून चाललंय का हे?
काय
मगाशी नव्हतं बांधलं मनापासून.
आता बघ सुटतंय का. नावं ठेवते ती, मग राहावा तरी कशा. हा
चांगलं राहिल्यावर कोण नाव ठेवतंय तुम्हाला?
हा राहावं तरी कसं.
तुम्हीच राहत नाही नीट, तुम्हीच राहत नाही नीट. रिक्षावर जायचंय ना असं व्हायचंय.
आता चांगलं चांगलं राहिलं तर म्हणते ती लई खराब राहतोय.
नाही <laughs> चांगलं राहिल्यावर काय म्हणतात?
हा खराब राहतो.
गावाकडे गेल्यावर काय म्हणले तुम्हाला? नवरी बघाय आला काय? <laughs>
आता चांगलं राहिल्यावर काय आता. हो नावं ठेवते, चांगला राह राहतोय मग. धर बघ आता
हम्म.
झाडून साठला होता, बांधला आता चांगला होता. आता कसं झाला येतंय ते लायलन दोरी होती.
आता नात थोडा झाडा येते. तुम्ही नसला तरी मला गरज नाही आता तुमची.
चांगलं. हां आता मी चाललोय पुरीला आणायला. आता मी पुरीला चाललोय आणायला आणि ह्यांचं चाललंय काय माहीत आहे का,
हो बल हालतोय की हो.
स्वच्छता करायचं. बालाकडे जाऊ नको, पडल बल. हा का ही स्वच्छता करायचं चाललंय या.
इथंच जाळ्या होत्यात लई.
हा का ही चा काठी बांधून घेतली माझ्याकडून आणि तिथं जाळ्या होत्यात. इथं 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 जाळ ते लाकडी बोर्ड असल्यामुळे तिथं जाळ्या लाकड होत्या त्या.
हम्म.
मग आता स्वच्छता केली ह्यांनी, चालू झाली आता ह्यांची. आता मला निघायचं या पुरीला आणायला, लांब जायचं या.
झाडू थोडा जड आहे अहो.
काय होतंय परत वाहनं भेटत नाही ती. आता रिक्षा घरीच ठेवली या. आता इष्टीनं चाललोय मी. इष्टीनं नाहीतर जोडीदाराची गाडी भेटली तर त्याच्यावर जायचं.
झाडू थोडा जड आहे.
तर आता ह्यांचं चाललंय या झाडून काढायचं स्वच्छता. आता आता लेक यायची ना, त्यामुळं परत हां परत ह्यांना कामं लय राहते ते मागं.
नाही शाळा भरल्यावर पुन्हा नाही होणार ना. शाळा भरल्यावर नाही होणार मला.
मग आता झाडू व्यवस्थित झालाय, सगळं झालंय. आता म्हणलं आता जाता जाता ह्यांची स्वच्छता थोडा व्हिडिओ काढावा. तर माझ्यापेक्षा पण चांगलं झाडून घेते त्या भीती भीती सगळं चकाट करते.
मग
कसली भीत चमकाय लागली आता बाबा, जाळे नाही काय नाही. हो काना कोपरा सगळं चाललंय आता ओकेच टाकाटकमध्येच. आता काय सुद्धा संध्याकाळपर्यंत मी माघारी येऊस तर काय सुद्धा सगळं आता हे स्वच्छ करते ते आता झाडून फिडून सगळं आहे.
व्हिडिओ काढायला कोण नसतं हो मग.
आणि काय होतं मला सकाळची सकाळची गडबड असते.
तुम्ही आता जाणार घेऊन मोबाईल ठेवता का मोबाईल?
हां आणि मोबाईल काय मीठ होत नाही माझा, मोबाईल नाही मला. आता पोरीला आणायला जायचं आहे बाहेर म्हटल्यानंतर मोबाईल संगच लागतोय माझ्या.
व्हिडिओ काढताल का तिथला?
मग आता
अयो माझा दम भरतो या.
ए हिसाब करा म्हणतोय. ठीक हो
द्या इकडं.
भरतोय.
मेरे तस हे चालू आहे की.
हां तो का बघा आता पोरीचं घर पाडलं बघा आताशी. बघा स्वच्छता चाल बांबू लागला. आता ते फुलं पण पडते ती काय पण नसतं. तर
तिथं टीव्हीच्या माग सुद्धा.
हां होय तुझी केस लय लांब होती, कापली काय तू?
हा हा
हा
कापली.
खाली येत होती अशी लोंबत होती फरशीला. हा कमी केली काय केस तू?
हा कापली हो,
हा खरंच की कमी केली की तू? हा का कापली?
कात्रीनच कापली घरी. का कापली म्हणजे
हा कळत नाही काय तुला फॅशन करायची कशी काय आता?
मला काय? हा आता काय फॅशन करता म्हातारपणाला?
हा केस कापते ती काय मग?
मग
परत वाढता वाढत नाही ती लवकर. हा
वाढत नाही, वाढू द्या.
म्हणजे आता माझं लक्ष गेलंय काय? कवा कापले ती?
एवढा दिवस कुठं होता तुम्ही?
आम्ही केसाकडे कशाला बघतोय एवढं? हा
एवढे दिवस कुठं होता?
आता बघितलंय मी केसात.
लय खाली येतात वरती म्हणून कट केली.
हा परत कापत जाऊ ना केस.
सरका येत नाही मला.
हा काय गुत्ते ती काय?
माग सरकले की गुत्त्यात मागच.
हा
असं झाडून काढायला लागतंय माहित आहे का?
हा आता दिवाळी दिवाळीच्या अगोदरच काढलं होतं झाडून, पण परत अजून पंधरा दिवसानं आम्ही स्वच्छ करतोय.
असं माग सरकायला गेलं ना ती माग अशी गुत्त्यात केस.
पंधरा पंधरा दिवस झाले की घर झटकावाच लागतंय.
ही झाडा धुवावं लागतंय अहो घर.
बरं बरं धुवा मग.
आज एनर्जी आली माझ्यात जरा थोडी.
हां आज ताकद आली या. काय झालंय दोन तीन दिवस झालं फिरायच नेतोय मी त्यांना.
फिरायला नाही, मला असं घरातलं थोडं काम काढलं ना मला लई भारी वाटतं.
हां म्हणजे कार्यक्रम कार्यक्रमाला नेतोय मी. मग कार्यक्रमाला नेल्यावर बरं वाटतं त्यांना, मन मोकळं होतं या.
घरातलं थोडं थोडं तरी काम घरातलं असं केलं ना.
मग दोन तीन दिवस झालं, परवा दिवशी गावाकडे नेलती, काल परत कार्यक्रम होता तिकडं पण नेलतं. आणि आज निवांत आहे या. आज न्यायचं होतं बरं का गावाकडं, पण ते गावाकडं न्यायचं होतं पण नाही म्हणले आता लय प्रवास झाला, आता नको जमत नाही.
आज मी अकेली अकेलीच हो. मला नको बाया आता बास मला.
मग आज घरचं घरचं स्वच्छता चालली आता त्यांची.
आता जेव्हा मला कंटाळा येईल घरात तेव्हा मी जाणार.
आता हा काय सगळं स्वच्छ करतात आता.
आता मला घरात जेव्हा कंटाळा येईल तेव्हा जाणार.
तर आता हा काही सगळं स्वच्छ करत आणलंय शेजन हे असं बघा.
मला काम करून देत नाही त्या, काय नाही त्या. मी रिकामा असलो तर मग करतो बरं का मी.
भांडू भांडू करून घेते मग रिकामा असल्यावर, रिकामा असल्यावर सुटी नसती.
हां. हं. हां.
हा.
मी रिकामा असलो तर माझ्याकडं असतं ही लोटायचं ही. पण काय झाले आज रिकामाच नाही, त्यामुळं आणि एकटे घरी आता एकटं आहे म्हणल्यानंतर आता हे काम काढलं आहे त्यांनी, आता स्वच्छता करायचं. आता मी चाललो या पोरीला आणायला.
तर नमस्कार सगळ्यांना. झाडून काढलं सगळं घरातलं, भांडी ती घासली आणि
जरूरी है ये गीलापन सोखकर जेल में बदल बेबी रहे ड्राई.
माई बाई आल्या जेवायला लागल्या. तर जेवायला बघा काय आहे, श्रीखंड, बटाट्याची भाजी, सुक्का बटाटा आणि चपाती, एवढंच आहे जेवायला. आता तुम्ही म्हणता ती का जेवायला बसत नाही, तर तर त्यांनी सासूच्या इथं भरपूर खाऊन आल्या, त्यामुळे ती जेवायला नाहीत बसत. सासूनी वांग्याची भाजी आवडतीची, वरण भात चपाती असं अमकं तमकं केलं होतं, त्यामुळे ती जेवलं नाहीत. आणि माई म्हणली होती मी आल्यावर माझ्या आवडीचं जेवण बनव, म्हणून मी माहीच्या आवडीचं जेवण केलं. या जेवायला सगळ्यांनी. आता भांडी घेते घासून लगेचच.